नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत. Winsdom IAS आपल्या digital e learning online platform अर्थात यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. माझ्या प्रिय भावंडांनो, माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित ऐकू येतोय का? स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन सर्वांना व्यवस्थित दिसतोय का? नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी. चलो, आवाज वगैरे मी आत्ताच जस्ट चेक केला, सगळ्यांना व्यवस्थित आहे. सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसतोय. सर्वांचं सहर्ष स्वागत. दैनंदिन चालू घडामोडीचा महत्त्वपूर्ण असा करंट अफेअरचा भाग म्हणून आपण जो काही विश्लेषणात्मक आढावाचा लेक्चर सिरीज दररोज घेत असतो सायंकाळी 5 वाजता, या लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. या लेक्चर सिरीजमध्ये जे काही इम्पॉर्टंट न्यूज असतात त्या न्यूजमध्ये आपण दररोज प्रश्नोत्तरांचा देखील अभ्यास करत असतो. ठीक आहे, चला लेक्चरला सुरुवात करण्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेश उत्सवानिमित्त जे महा ऑफर लॉन्च करण्यात आला होता कंबाईनच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विजयस्तंभ पहिला बॅच, तर या बॅचमध्ये जो ऑफर सुरू करण्यात आला होता तो ऑफर एक्सटेंड करण्यात आला आहे, वाढवण्यात आलेला आहे, हे मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, बरोबर. तर 12,765 रुपयाचा कोर्स केवळ आणि केवळ 4,999 रुपयेमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ठीक आहे, या कोर्सबद्दल डिटेल माहिती लेक्चरच्या शेवटी मी तुम्हाला सर्वांना सांगेन. हा कोर्स जॉईन करत असताना तुम्ही आनंद 1 हे कुपन कोड यूज कराल, जेणेकरून तुम्हाला जवळपास 60% डिस्काउंट या कोर्सच्या माध्यमातून भेटून जाईल. ठीक आहे, साक्षी मॅडम गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं. चला तर मग जास्त विलंब न करता सुरू करूया आजचा महत्त्वपूर्ण असा सेशन. लेक्चरला सुरू करण्याआधी पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन, इस्रोच्या व्हीनस ऑर्बिटर मिशन किंवा शुक्रयान मिशनसाठी किती बजेटची तरतूद केंद्र सरकारकडून करण्यात आली आहे? चार ऑप्शन तुमच्या समोर आहेत किंवा चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 1200 कोटी रुपये, पर्याय क्रमांक 2 1236 कोटी रुपये, पर्याय क्रमांक 3 1136 कोटी रुपये, पर्याय क्रमांक 4 1336 कोटी रुपये. ठीक आहे, Deepali madam good evening, hello Subodhji, स्वागत आहे सर्वांचं. मित्रांनो, व्हीनस ऑर्बिटर मिशनसाठी किती कोटी रुपयाची निधीची तरतूद करण्यात आली किंवा बजेट अलॉटमेंट करण्यात आलं आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एकूण 1236 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. ठीक आहे, समजून घेऊया. म्हणजे आता हा जो न्यूज आहे खूप इम्पॉर्टंट न्यूज आहे मित्रांनो, म्हणजे अंतराळविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून हा न्यूज आपणासाठी महत्त्वपूर्ण आहे. प्लस विज्ञान आणि तंत्रज्ञान या घटकांतर्गत इस्रोशी संबंधित असणारा हा एक न्यूज खूप महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, भारत आता चंद्र आणि मंगळ मोहिमेच्या नंतर, म्हणजे त्या दोन्ही चंद्र आणि मंगळ मोहिमेच्या पाठोपाठ शुक्र मोहिमेची उभारणी करत आहे. ठीक आहे, तर बघा शुक्र ग्रहाच्या वैज्ञानिक अभ्यासासाठी मोहीम भारताकडून आखलं जात आहे. त्या मोहिमेचं नाव काय आहे? Venus orbiter mission. तर या मोहिमेला नुकतंच 18 सप्टेंबर 2024ला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे, मंजुरी दिलेली आहे. मोहिमेचं नाव काय? Venus orbiter mission. कोणत्या ग्रहाशी संबंधित ही मोहीम आहे? शुक्र या ग्रहाशी संबंधित असणारा हे एक महत्त्वपूर्ण असा मोहीम आहे मित्रांनो. ठीक आहे, या माध्यमातून शुक्र ग्रहाच्या परिवर्तनामागील जे काही मूळ कारण आहे त्या मूळ कारणाचा अभ्यास या मोहिमेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. सोबतच शुक्र आणि पृथ्वी या दोन्ही जे ग्रह आहेत मित्रांनो त्यांना भगिनी ग्रह म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, तर त्या दोन्ही ग्रहाची म्हणजे अर्थातच शुक्र ग्रहाची उत्क्रांती समजून घेण्यासाठी या माध्यमातून महत्त्व ठरणार आहे, उपयोग होणार आहे. ठीक आहे, तर हे मोहीम कोण आखत आहे? अर्थातच इस्रोकडून या मोहिमेची आखणी केली जात आहे आणि मार्च 2028 पर्यंत ही मोहीम कंप्लीट केली जाणार आहे किंवा लॉन्च केलं जाणार आहे. म्हणजे व्हीनस ऑर्बिटर मिशनसाठी एकूण किती कोटी रुपयाची निधीची तरतूद करण्यात आली आहे? तर 1236 कोटी रुपयाची निधी तरतूद करण्यात आली आहे. त्यापैकी 824 कोटी रुपये हे अंतराळ यानावरती खर्च करणं अपेक्षित आहे किंवा खर्च केले जाणार आहे. बरोबर. तर बघा व्हीनस ऑर्बिटर मिशनचं वैज्ञानिक उद्दिष्ट काय आहे? तर बघा व्हीनस ऑर्बिटर मिशन किंवा शुक्रयान ही जी मोहीम आहे या मोहिमेचं पहिलं वैज्ञानिक जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे शुक्राच्या वातावरणीय रसायनशास्त्र आणि सौरवारा यांच्याशी परस्पर संवादांचा अभ्यास करत असताना शुक्र या ग्रहाचा पृष्ठभागाचा अभ्यास करणं, नकाशा तयार करणं हे महत्त्वपूर्ण वैज्ञानिक उद्दिष्ट ठेवून मोहीम आखली जात आहे. या मोहिमेमध्ये ग्राउंड पेनेट्रेटिंग रडारचं यंत्रणेचा वापर केला जाणार आहे. हे काय करणार आहे? ग्राउंड पेनेट्रेटिंग रडार यंत्रणा काय करणार आहे? तर अर्थातच शुक्र ग्रहाचा पृष्ठभागाचा नकाशा तयार करणार आहे, ज्यामुळं शास्त्रज्ञांना शुक्र ग्रहाचं भूविज्ञान आणि उत्क्रांती याचा अत्यंत चांगल्या पद्धतीने अभ्यास करता येणार आहे. ठीक आहे, तर आता ही मोहीम जी आहे प्रामुख्याने कोणत्या ग्रहाशी संबंधित आहे? शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. मग अशा स्वरूपामध्ये शुक्र ग्रहाशी संबंधित अजून कोणत्या कोणत्या देशांनी मोहीम आखली होती ते पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. सर्वात आधी 1962मध्ये अमेरिकेच्या नासाने जी मोहीम आखली होती त्या मोहिमेचं नाव होतं मरिनर 2. ठीक आहे, मरिनर 2 मोहीम 1962मध्ये नासाने आखला होता, लॉन्च केला होता. त्यानंतर 2010मध्ये अलीकडे जर विचार केला, जपान या देशाने आगास्तुकी मोहीम आखली होती. कोणत्या ग्रहाशी संबंधित होती? म्हणजे आगास्तुकी हे मोहीम शुक्र ग्रहाशी संबंधित असणारा मोहीम 2010मध्ये जपानने लॉन्च केला होता, म्हणजे आखलेला होता. ठीक आहे, आणि 2015मध्ये शुक्र ग्रहाच्या कक्षेमध्ये यशस्वीपणे आगास्तुकी मोहीम प्रक्षेपण केला होता, प्रवेश केला होता. ठीक आहे, त्यानंतर ना नासाने आता पुढं 2029मध्ये एक मोहीम शुक्र ग्रहाशी संबंधित आखलेला आहे. त्या मोहिमेचं नाव आहे डीप Atmosphere, Venus investigation of noble gases, chemistry आणि इमेजिंग. आणि त्यानंतर ना नासाने अजून एक शुक्रग्रहाशी संबंधित मोहीम आखलेली आहे. कोणत्या वर्षी? 2031मध्ये ही मोहीम आखलं जाणार आहे. तर त्या मोहिमेचं नाव आहे Venus emissivity radio science InSAR topography आणि स्पेक्ट्रोस्कोपी मिशन असं त्या मोहिमेचं नाव आहे. यासोबतच म्हणजे अमेरिकेचं 1962 मधील मोहीम समजून घेतला, जपानचा 2010 मधील मोहीम समजून घेतला आणि अमेरिकेकडून पुढं 2029 आणि 2031 मधील मोहीम समजून घेतला. आता रशियाकडून लक्षात घ्या, 2029 मध्ये शुक्रग्रहाशी संबंधित एक मोहीम आखलं जाणार आहे. त्या मोहिमेचं नाव आहे व्हेनेरा डी मिशन. ठीक आहे. आणि 2031 मध्ये युरोपियन स्पेस एजन्सीकडून एक शुक्रग्रहाशी संबंधित मोहीम आखलं जाणार आहे. त्या मोहिमेचं नाव आहे एनव्हिजन मिशन. ठीक आहे. हे कधी लॉन्च केलं जाणार आहे? 2031 या वर्षामध्ये. म्हणजे शुक्रग्रहाशी संबंधित भारताकडून व्हीनस ऑर्बिटर मिशन लॉन्च केलं जाणार आहे 2028 पर्यंत किंवा 2028 मध्ये. ठीक आहे. त्याच अनुषंगाने इतर देशांनी शुक्रग्रहाशी संबंधित कोणते कोणते मोहीम आखले होते ते आपण या ठिकाणी शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये समजून घेतला. आता ही मोहीम शुक्रग्रहाशी संबंधित असल्यामुळं शुक्रग्रहाबद्दल देखील आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर बघा, शुक्र हे जे सूर्यमालेतील प्रमुख 8 ग्रहापैकी एक ग्रह म्हणून ओळखला जातो. म्हणजे सूर्यमालेतील बुध ग्रहानंतर सूर्याच्या सर्वात जवळचा दुसरा ग्रह म्हणून सूर्यग्रहाकडे पाहिले जाते. आणि शुक्र हा पृथ्वीचा सर्वात जवळचा ग्रह आहे. म्हणजे शुक्र ग्रह पृथ्वीचा सर्वात जवळचा आणि सूर्याचा दुसऱ्या नंबरचा सर्वात जवळचा ग्रह म्हणून ओळखला जातो. ठीक आहे. म्हणजे शुक्राचा आकार आणि शुक्राची घनता जर विचारात घेतली तर जवळजवळ पृथ्वीसारखाच आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून या ग्रहाला काय म्हणतात मित्रांनो? पृथ्वीची जुळी बहीण म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखली जाते? पृथ्वीची जुळी बहीण म्हणून शुक्र ग्रहाला ओळखली जाते आणि पृथ्वीची बहीण असं देखील शुक्र ग्रहाला संबोधले जाते. ठीक आहे. एवढंच नाही, शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे शुक्र जो आहे सूर्यमालेतील पहिला राहण्यायोग्य ग्रह म्हणून ओळखला जात असावा. ठीक आहे. शुक्र या ग्रहामध्ये प्रामुख्याने कार्बन डायऑक्साईड जे आहे ते दाट ढगाने वेढलेलं आहे. म्हणजे शुक्र ग्रहाच्या भोवती कार्बन डायऑक्साईडच्या दाट ढगाने त्या ठिकाणी वेढलेलं बघायला मिळतो. म्हणून कारण मित्र या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, मी पुढचा महत्त्वपूर्ण असा कन्सेप्ट सर्वांना सांगू इच्छितो. शुक्र ग्रहाच्या भोवती कार्बन डायऑक्साईडचे दाट ढग वेढलेले आपल्याला बघायला मिळतात, कारण ग्रहातील कमाल आणि किमान तापमान यामध्ये फारच कमी फरक आपल्याला बघायला मिळतो आणि म्हणूनच सूर्यमालेतील सर्वात उष्ण ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखला जातो? शुक्र या ग्रहाला ओळखला जातो. एवढंच नाही तर शुक्र ग्रह हा एक सर्वात तेजस्वी ग्रह म्हणून देखील ओळखला जातो. एवढंच नाही तर शुक्र ग्रहाला सकाळ आणि संध्याकाळचा तारा म्हणून देखील पाहिलं जातं किंवा ओळखलं जातं. म्हणजे हे सगळे जे मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर केला, समजून घेतला, ते सगळे मुद्दे आपणासाठी एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू खूप महत्त्वपूर्ण आहे. यावरती परीक्षेमध्ये नक्कीच प्रश्न विचारू शकतात.
ठीक आहे, तर आता याच न्यूजवरती आधारित पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन आपण समजून घेऊया. संभाव्य प्रश्न चालू घडामोडीवरती आधारित आजचा दुसरा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने व्हीनस ऑर्बिटर मिशन किंवा शुक्रयान मिशन सुरू म्हणजे शुक्र ग्रहावरती कधी प्रक्षेपित करणं अपेक्षित आहे किंवा कधी प्रक्षेपित करण्याचं नियोजित आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत, मार्च 2028, मार्च 2030, मार्च 2029, मार्च 2032. सगळ्यांनी व्यवस्थितरित्या क्वेश्चन केअरफुली रीड करायचं आहे आणि कमेंट बॉक्समधून उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. येते का सगळ्यांना लक्षात? तर या बाजूला सगळ्यांना व्यवस्थित पर्याय रीड करून आन्सर द्यायचा आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मार्च 2028 मध्ये शुक्र ग्रहाशी संबंधित असणारा व्हीनस ऑर्बिटर मिशन लॉन्च करणं अपेक्षित आहे. कोणाकडून? भारताकडून. एवढंच नाही तर याच न्यूजवरती आधारित अजून काही प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेऊया, ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न नक्कीच विचारू शकतात. Subodh sir, Deepali madam, Sakshi madam, सगळ्यांचं right answer, perfect answer, very good. आणि आज आपल्या लेक्चरला लाईक करणाऱ्यांचं प्रमाण देखील थोडंसं वाढलेलं आहे. Thank you, thank you everyone. जे काही तुम्ही लाईव्ह लाईक करून मोटिवेट करता त्याबद्दल thank you. चला, याच न्यूजवरती आधारित अजून काही क्वेश्चन आपण समजून घेऊया. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची पहिली आंतरग्रहीय मोहीम कोणती होती? ठीक आहे, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो मंगळ. म्हणजे मंगळांचा अभ्यास करण्यासाठी किंवा मंगळ ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी 2013 मध्ये इस्रोने काय केला होता? मार्स ऑर्बिटर मिशन किंवा मंगळयान लॉन्च केला होता. कोणत्या वर्षी? 2013 या वर्षी. म्हणून यावरती परीक्षेमध्ये प्रश्न काय विचारू शकतात? भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची किंवा इस्रोची पहिली आंतरग्रहीय मोहीम कोणती होती? त्याचं नाव आहे मंगळ ग्रहाशी संबंधित असणारी मार्स ऑर्बिटर मिशन. क्लिअर आहे? चलो, कोणत्या ग्रहाला पृथ्वीची बहीण किंवा पृथ्वीची जुळा ग्रह या नावाने ओळखला जातो? कोणता ग्रह? अर्थात आपण आत्ताच बघितला ज्याबद्दल शुक्र ग्रहाबद्दल बोलला जातो. त्यानंतर बघा, अंतराळाशी संबंधित असणारा VOR म्हणजे काय, जे अलीकडे चर्चेत होते. म्हणजे VOR वरती फुल फॉर्म वरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो व्हीनस ऑर्बिटर मिशन, इस्रोची व्हीनस मिशन किंवा व्हीनस मोहीम या नावाने देखील ओळखले जाते. व्हीनस ऑर्बिटर मिशनचा म्हणजे ॲब्रिवेशन काय आहे? VOR. ठीक आहे, आता VOR चर्चेमध्ये आहे म्हणून आपल्याला ते पण माहिती असायला पाहिजे. येते लक्षात सगळ्यांना? चला, यानंतर जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन. स्वच्छता ही सेवा 2024 मोहिमेची थीम काय आहे? या ऑलरेडी या न्यूज म्हणजे या न्यूजवरती आपण ऑलरेडी अभ्यास केलाच होता, परत एकदा आता हा न्यूज चर्चेमध्ये असल्यामुळं डिटेलमध्ये समजून घेऊया शॉर्ट बट स्वीटमध्ये. आणि ते न्यूज समजून घेण्याआधी त्या न्यूजवरती आधारित क्वेश्चन. स्वच्छता ही सेवा 2024 मोहिमेची थीम किंवा संकल्पनावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता. पर्याय क्रमांक 2 स्वच्छता ही सेवा एक संकल्प. पर्याय क्रमांक 3 स्वच्छ भारत हरित भारत. पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी एकही नाही आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता हे थीम किंवा संकल्पना आहे स्वच्छता ही सेवा 2024 या वर्षाची. क्लिअर आहे? समजून घेऊया. स्वच्छता ही सेवा मोहीम भारतामध्ये 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राबवलं जाते, अंमलबजावणी केली जाते. ह्याचं संकल्पना किंवा थीम काय आहे? स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता हे थीम आहे मित्रांनो. ठीक आहे. भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे 19 सप्टेंबर 2024ला मध्य प्रदेशमधील उज्जैन या ठिकाणी सफाई मित्र संमेलनाला ते उपस्थित राहिले होते. ठीक आहे. आणि सफाई मित्र संमेलन कशाशी संबंधित आहे? स्वच्छता ही सेवा 2024 मोहिमेशी संबंधित आहे. क्लिअर आहे? काल मित्रांनो मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण असा क्वेश्चन विचारला होता, तुमच्याकडनं सजेशन्स विचारले होते. कालच्या लेक्चरमध्ये ऑफलाईन लेक्चर बघणाऱ्या माझ्या भगिनींनी रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की सर डिटेल एक्सप्लेनेशन घ्या, क्वेश्चन आन्सरिंग ह्या फॉर्मॅटसोबतच डिटेल एक्सप्लेनेशन घेत चला असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. तर अर्थातच त्यांचं म्हणण्याचं मी स्वागत करतो. त्यांचं सर्वात प्रथम स्वागत करत असताना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो त्या माझ्या भगिनींना ज्यांनी कमेंट करून उत्तर दिलेलं आहे, फीडबॅक दिलेलं आहे, सजेशन्स दिलेले आहे. त्यांचं म्हणणं होतं की डिटेल ॲनालिसिस घेत चला. तर आपण बहुमताला प्राधान्य देऊन आता असा एक डिसिजन घेतलेला आहे, डिटेल एक्सप्लेनेशन प्रत्येक न्यूजचं आपण ॲप्लिकेशनवरती घेत जाऊया आणि शॉर्टमध्ये एक्सप्लेनेशन. जसं आता हा बघा दुसरा महत्त्वपूर्ण आजच्या सेशनमधला दुसरा महत्त्वपूर्ण न्यूजचा त्या न्यूजवरती आधारित क्वेश्चन आणि शॉर्टमध्ये एक्सप्लेनेशन घेतलं. हे अशा फॉर्मॅटमध्ये आपण यूट्यूबवरती घेत जाऊया शॉर्ट बोर्ड स्वीटमध्ये. आणि डिटेल एक्सप्लेनेशन ज्यांना आवडत नाही खूप डिटेलमध्ये अभ्यास करायला आणि ज्यांना आवडतं, ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी हा सेशन अशा पद्धतीने अशा फॉर्मॅटमध्ये क्वेश्चन आन्सरिंग आणि शॉर्टमध्ये एक्सप्लेनेशन, आणि ज्यांना डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन आवडतं त्यांच्यासाठी फ्रीमध्येच आपण प्रहार बॅचच्या माध्यमातून इथून पुढे सेशन कंडक्ट करत जाऊया. येते लक्षात? म्हणजे माझ्या ज्या भगिनींनी फीडबॅक दिलेला आहे आणि लाईव्ह सेशनमध्ये देखील ज्या विद्यार्थ्यांनी फीडबॅक दिलेला आहे, माझ्या ज्या भावंडांनी फीडबॅक दिलेला आहे, सजेशन दिलेलं आहे, त्यांचं स्वागत आहे. आणि डिटेल एक्सप्लेनेशन इथून पुढे आपण काय करणार आहे, Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती घेणार आहे. ठीक आहे, प्रहार बॅचच्या माध्यमातून फ्रीमध्येच असणार आहे. ठीक आहे, डिटेल एक्सप्लेनेशन तिथं असणार आहे. आणि इथं ज्या प्रकारे आपण हा न्यूज कव्हर केला शॉर्ट बट स्वीटमध्ये आणि त्या न्यूजवरती आधारित क्वेश्चन कव्हर केला, ठीक आहे, असं फॉर्मॅट चालणार आहे. येते लक्षात? म्हणजे ज्यांना शॉर्ट बट स्वीटमध्ये माहिती हवी आहे, क्वेश्चन आणि त्याचं थोडक्यात एक्सप्लेनेशन हवं आहे, त्यांच्यासाठी यूट्यूबवरती फक्त 10 ते 15 मिनिटाचं सेशन असेल आणि ज्यांना डिटेल एक्सप्लेनेशन हवं आहे ते देखील फ्रीमध्ये असेल, तर प्रहार बॅचमध्ये असेल. येते लक्षात? चला, पुढचा न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, अलीकडेच जाफर हसन कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान झाले आहेत किंवा जाफर हसन यांची कोणत्या देशाचे पंतप्रधानपदी निवड करण्यात आले असा प्रश्न नक्कीच विचारू शकतात. चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 कतार, पर्याय क्रमांक 2 जॉर्डन, पर्याय क्रमांक 3 इराक, पर्याय क्रमांक 4 इराण. जे स्क्रीनवरती ज्यांचं तुम्ही फोटो बघत आहात, व्हिज्युअल अभ्यास चांगला होतो म्हणून मी प्रश्नाशी संबंधित प्रश्न डिस्कस करत असताना फोटो देखील या ठिकाणी ठेवलेला आहे तुमच्यासमोर स्क्रीनवरती. तर ते फोटो आहे जाफर हसन यांची. तर जाफर हसन यांची कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवड करण्यात आलेली आहे? तर जॉर्डन या देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. कोमल मॅडम अगदी बरोबर. आणि सगळ्यात जास्त कालच्या सेशनमध्ये ऑफलाईन लेक्चर कोमलताई तुम्ही बघितलं असाल, तुम्ही जास्त कमेंट्स केले होते. Thank you कोमलताई, तुमच्या नक्कीच सजेशनचं स्वागत आहे. आणि डिटेल एक्सप्लेनेशन ज्या भावंडांना आवडत नाही यूट्यूबवरती आणि ज्या भावंडांना आवडतंय त्यांच्यासाठी आपण सुरू ठेवणार आहे, फक्त एवढंच की ते ॲप्लिकेशनवरती ठेवणार आहे. क्लिअर आहे? फ्रीमध्ये असणार आहे प्रहार बॅचमध्ये. आणि त्याबद्दल लेक्चरचं टायमिंग वगैरे कोणत्या टायमिंगला असेल वगैरे ते माहिती मी तुम्हाला आपलं जो टेलिग्राम चॅनल आहे Winsdom IASचा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून देखील सांगेन. आणि सोबतच ज्यांना कोणाला टेलिग्राम चॅनल जॉईन करताना अडचण येत असेल त्यांनी मला पर्सनली मेसेज देखील करू शकता, 9325876074. क्लिअर आहे? चलो. आणि मी प्रत्येकांचं मित्रांनो कमेंट्स वाचत असतो बरं का. म्हणजे मी तुमच्याकडनं सजेशन मागितला ह्याचा अर्थ असं समजू नका की सर काही कमेंट्स वगैरे वाचत नाहीत, मी प्रत्येकाचं कमेंट्स सजेशन्स वाचत असतो. क्लिअर आहे? चलो. जाफर हसन सध्याला चर्चेत आहे. चर्चेत असण्याचं कारण म्हणजे जॉर्डनचे पंतप्रधान म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. जॉर्डनचे राज्य त्यांचं म्हणजे जॉर्डनचं राजाचं नाव काय? अब्दुल्ला द्वितीय. तर अब्दुल्ला द्वितीय म्हणजे जॉर्डनचे राजे असणारे अब्दुल्ला द्वितीय यांनी बिशर खासावानी यांच्या ठिकाणी म्हणजे जफर हसन यांच्या आधी जॉर्डन या देशाचे पंतप्रधान कोण होते? त्यांचं नाव आहे बिशर खासावानी. ठीक आहे. तर बिशर खासावाने यांच्या ठिकाणी जाफर हसन यांची निवड केलेली आहे. कुणी निवड केलेली आहे? जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय यांनी. ठीक आहे. जॉर्डन हा जो देश आहे मित्रांनो तर तो मध्य पूर्व आशिया, आफ्रिका आणि युरोपमध्ये स्थित असा एक महत्त्वपूर्ण असा देश आहे. ठीक आहे. प्रामुख्याने ह्याच्या आजूबाजूला कोणत्या कोणत्या देशाची सीमारेषा लागते तर लक्षात घ्या, सौदी अरेबिया, इराक, ठीक आहे, सिरिया, इस्रायल, इजिप्त अशा प्रमुख देशाची सीमारेषा आपल्याला बघायला मिळते. म्हणजे जॉर्डन या देशाच्या भोवती Saudi Arabia, Iraq, Syria, Israel आणि पॅलेस्टाईन ह्या देशांची सीमारेषा आपल्याला बघायला मिळते. आणि जॉर्डन या देशाची राजधानीचं ठिकाणाचं नाव काय? अमान हे राजधानीचं नाव आहे.
येते लक्षात? हां रेणुका मॅडम, आपण डिटेल एक्सप्लेनेशन घेणारच आहे, अजिबात काळजी करू नका. ज्यांना डिटेल एक्सप्लेनेशन पाहिजे त्यांना प्रहार बॅचमध्ये फ्रीमध्ये, म्हणजे असं समजू नका की पेड वगैरे, फ्रीमध्ये आपण अवेलेबल करतो जसं यूट्यूबमध्ये तसाच. ठीक आहे. आणि ज्यांना शॉर्ट एक्सप्लेनेशन हवं आहे त्यांना त्यांच्यासाठी यूट्यूबवरती. क्लिअर आहे? चलो, म्हणजे दोघांचं देखील आपण मागणी डोळ्यासमोर ठेवून, म्हणजे काही जणांचं मागणी होती की क्वेश्चन आन्सरिंग आणि शॉर्टमध्ये एक्सप्लेनेशन, त्यांचं आपण मागणी यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण करणार आहे आणि ज्यांचं डिटेल एक्सप्लेनेशनची मागणी आहे ती प्रहार बॅचच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. ठीक आहे, चलो. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन देणार नाही असं नाही, नोट्स पण देणार आहे. जसं आपण नोट्स देत होतो तसं नोट्स पण प्रोव्हाइड करणार आहे. कुठलाच उपक्रम खंड पडणार नाही आहे, फक्त प्लॅटफॉर्म बदललं जातील. ठीक आहे, डिटेल एक्सप्लेनेशनसाठी तुम्हाला प्रहार बॅचच्या माध्यमातून प्रोव्हाइड केलं जातील. डन. चला, अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने वर्ल्ड फूड इंडिया 2024 कार्यक्रमाचे आयोजन केले होते? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 कृषी मंत्रालय, पर्याय क्रमांक 2 विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, पर्याय क्रमांक 3 अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय, पर्याय क्रमांक 4 गृह मंत्रालय. सगळ्यांनी कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने वर्ल्ड फूड इंडिया 2024 या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाने वर्ल्ड फूड इंडिया या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ठीक आहे, तर आता समजून घेऊया वर्ल्ड फूड इंडिया कार्यक्रम. या कार्यक्रमाचं आयोजन 19 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नवी दिल्लीमधील भारत मंडपम या ठिकाणी. ठीक आहे, या कार्यक्रमाचं आयोजन केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाकडून करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये जगभरातील 90 पेक्षा जास्त देश सहभागी झालेले आहेत. भारतातील जे एकूण घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहेत त्यापैकी जवळपास 26 राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि वेगवेगळे 18 केंद्रीय मंत्रालय देखील यामध्ये वर्ल्ड फूड इंडिया या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत मित्रांनो. म्हणजे हा जो कार्यक्रम आहे तो अन्न प्रक्रिया विकासासाठी सरकारी उपक्रम आणि भविष्यातील योजना यांच्याशी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती या कार्यक्रमामध्ये देण्यात आलेली आहेत आणि त्याच्याशी संबंधित हा एक महत्त्वपूर्ण असा कार्यक्रम म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज आणि त्या न्यूजशी संबंधित असणारा क्वेश्चन. नुकतेच आपत्ती व्यवस्थापनावरील राष्ट्रीय परिसंवाद आयक्या अभ्यास, ठीक आहे, याचं आयोजन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आला होता? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 चेन्नई, पर्याय क्रमांक 2 विशाखापट्टणम, पर्याय क्रमांक 3 वाराणसी, पर्याय क्रमांक 4 इंदूर.
चार पर्याय तुमच्या समोर आहेत. आपत्ती व्यवस्थापनावरचा आयक्या नावाचा जो अभ्यास आहे किंवा त्याला एक्सरसाइज आयक्या या नावाने देखील ओळखलं जातं, जे की 18 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या कालावधीमध्ये आयोजन करण्यात आला होता. ते कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात आला होता असा प्रश्न विचारण्यात आला आहे. चार पर्यायपैकी त्याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 चेन्नई या ठिकाणी या परिषदेचं या अभ्यासाचं किंवा एक्सरसाइजचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं नाव आहे आयक्या अभ्यास. क्लिअर आहे? दीपालीताई, या प्रश्नाचं उत्तर आहे चेन्नई या ठिकाणी. पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. क्लिअर आहे? चेन्नई या ठिकाणी. तर लक्षात घ्या, चेन्नई या ठिकाणी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि आर्मी सदर्न कमांडकडून 2 दिवसीय राष्ट्रीय परिसंवादाचं आयोजन करण्यात आला होता. त्या परिसंवादाला नाव दिला होता आयक्या अभ्यास किंवा एक्सरसाइज आयक्या या नावाने त्या परिसंवादाला ओळखलं जातं. ठीक आहे, चेन्नई या ठिकाणी ह्याचं आयोजन करण्यात आला होता. या माध्यमातून या परिसंवादामध्ये किंवा या अभ्यासामध्ये आयक्या अभ्यासामध्ये आपत्ती सज्जता सुधारणे आणि प्रमुख भागधारकामधील सहकार्य वाढवणे हे उद्दिष्ट ठेवून या परिसंवादाचं किंवा अभ्यासाचं आयोजन करण्यात आला होता. जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन, कोणत्या देशाने पुरुष आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी 2024 जिंकलेला आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 चीन, पर्याय क्रमांक 2 पाकिस्तान, पर्याय क्रमांक 3 दक्षिण कोरिया, पर्याय क्रमांक 4 भारत. खालील पर्यायापैकी कोणत्या देशाने पुरुष आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024 जिंकलेले आहे? तर या ठिकाणी लक्षात घ्या, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 भारताने काय केलेलं आहे, ही ट्रॉफी जिंकलेली आहे. म्हणजे बघा, पुरुष हॉकी संघाचं नेतृत्व किंवा कर्णधार पद कोणाकडे होतं? हरमनप्रीत सिंग यांच्याकडे होतं. तर हरमनप्रीत सिंग यांच्या नेतृत्वाखाली भारतीय पुरुष हॉकी संघाने 17 सप्टेंबर 2024 विक्रमी पाचव्यांदा पुरुषांची आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी जिंकलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, ही स्पर्धा कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता? चीन या देशामध्ये या स्पर्धा आयोजन करण्यात आला होता. पाचव्यांदा भारताने ही स्पर्धा जिंकल्यामुळं याआधी कधी कधी भारताने ही स्पर्धा जिंकली होती, 2011मध्ये सर्वात पहिल्यांदा, त्यानंतर 2016मध्ये दुसऱ्यांदा, त्यानंतर 2018मध्ये तिसऱ्यांदा आणि त्यानंतर 2023मध्ये चौथ्यांदा आणि आता 2024मध्ये पाचव्यांदा भारताने काय केलेलं आहे, भारतीय पुरुष हॉकी संघाने पुरुष आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी जिंकलेले आहे. ठीक आहे, सध्याचे म्हणजे पुरुष नुकतंच भारतीय संघाने हॉकी संघाने जे पुरुष आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी जिंकलेले आहे, तर या संघाचं प्रशिक्षक कोण होते, त्यांचं नाव पण आपल्याला महत्त्वपूर्ण आहे, क्रेग फुलटन हे प्रशिक्षक होते, त्यांचं नाव देखील सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे बघा या ठिकाणी लक्षात आला असेल, आपण काय केले आजच्या सेशनमध्ये जवळपास 5 ते 6 न्यूज कव्हर केले आणि पहिला न्यूज डिटेलमध्ये अभ्यास केला आणि दुसऱ्या न्यूजपासून शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये म्हणजे एक क्वेश्चन आणि त्याचं शॉर्टमध्ये एक्सप्लेनेशन आपण घेतला. म्हणजे इथून पुढे आता काय होणार आहे, 2 लेक्चर होणार आहे. एक म्हणजे डिटेल लेक्चर होणार आहे प्रहार बॅचच्या माध्यमातून ॲप्लिकेशनवरती फ्रीमध्ये, म्हणजे दोन्ही लेक्चर फ्रीमध्येच असतील, तर प्रहार बॅचच्या माध्यमातून होतील डिटेल एक्सप्लेनेशन. ठीक आहे, ते डिटेल एक्सप्लेनेशनचं लेक्चर उद्यापासून सुरू होईल. ठीक आहे, आणि शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये लेक्चर होईल जेमतेम 10 ते 15 मिनिटांमध्ये कव्हर होईल घेतलं जाईल, तर ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ज्यांना डिटेल एक्सप्लेनेशन आवडतं त्यांनी काय कराल, प्रहार बॅचच्या माध्यमातून लेक्चर अटेंड कराल. ज्यांना शॉर्ट बर्ड स्वीटमध्ये लेक्चर आवडेल, क्वेश्चन आन्सरिंगच्या माध्यमातून न्यूज डिस्कशन आवडेल, त्यांनी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लेक्चर्स फॉलो कराल आणि कंटिन्यू कराल. ठीक आहे, आणि नोट्स मात्र तुम्हाला दोन्ही ठिकाणी ॲप्लिकेशनवरती देखील आणि सोबतच Winsdom IASच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील प्रोव्हाइड केलं जाईल. क्लिअर आहे? दीपाली मॅडम, मी ह्याचं टायमिंग जे आहे Winsdom IASच्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून मी उद्या सांगेन. ठीक आहे, कारण आता मला ते बघावं लागेल. दररोज माझ्यासहित 8 शिक्षकांचे लाईव्ह लेक्चर चालू असतात तिथे, तर कोणता टाईम स्लॉट अवेलेबल आहे म्हणजे ते बघून असं व्हायला नाही पाहिजे की माझं टाईम आणि दुसऱ्या शिक्षकांचं टायमिंग देखील असं एकाच वेळेस डबल लेक्चर व्हायला नाही पाहिजे. तर टाईम स्लॉट चेक करून मी तुम्हाला उद्या सांगेन किंवा म्हणजे टायमिंग सांगेन, किंवा उद्या एक दिवस अजून एक दिवस आपण इथंच सेक्शन घेऊ आणि परवा दिवशीपासून हा उपक्रम राबवूया. म्हणजे जे काही डिसिजन होईल टीमसोबत डिस्कस करून ते मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून माहिती सांगेन. डन? चलो मित्रांनो, जाता जाता लेक्चरच्या एंडिंगकडे जाता जाता गणेशोत्सव निमित्त जो महा ऑफर लॉन्च करण्यात आलेला आहे त्या महा ऑफरचं सध्याला थोडंसं विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपण वाढवलेलं आहे. 12,765 रुपयाचा कोर्स फक्त 4,999 रुपयामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. विजयस्तंभ पहिला बॅच आहे, लवकरात लवकर हा बॅच एनरोल करा. बॅच एनरोल करत असताना आनंद 1 नावाचं कुपन कोड यूज करा, जेणेकरून तुम्हाला जवळपास 60% डिस्काउंट या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. ह्या कोर्सचं वैशिष्ट्य काय असणार आहे, प्रत्येक सेशन लाईव्ह सेशन होतील, रेकॉर्डेड कंटेंट म्हणजे जर लाईव्ह सेशन तुम्हाला बघणं नाही झालं तर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अनलिमिटेड वेळा किती वेळ तुम्ही लेक्चर बघू शकाल, प्रत्येक टॉपिकचं रिव्हिजन घेतलं जाईल. त्यानंतर प्रत्येक टॉपिकचं उपघटकानुसार तुम्हाला टेस्ट देखील या माध्यमातून घेतलं जाईल. असं एकंदरीत या कोर्सचं वैशिष्ट्य असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, thank you everyone. Lecture नक्कीच आवडलं असेल लेक्चरला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा, लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा. ठीक आहे, तुमची काही सूचना असेल तर त्या सूचना देखील कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा पहिल्यांदा जर लेक्चर बघितला असाल तर. ठीक आहे, थांबतो या ठिकाणी. Welcome कोमलताई, दीपालीताई, welcome everyone and thank you everyone. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये उद्या सायंकाळी यूट्यूबवरती. आणि डिटेल एक्सप्लेनेशनचं लेक्चर कुठं होईल, किती वाजता होईल हे फायनल झालं आहे, फक्त टायमिंग मी उद्याच्या लेक्चरमध्ये सांगेन. ठीक आहे, once again thank you, have a great day, Jai Hind all of you.